सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त बाराशे रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त एक हजार रुपयात. सोलापुरातील अक्कलकोट रोडवरील विको प्रोसेस चौकात घडलेल्या एका घटनेने शहरात मोठी चर्चा रंगवली आहे. वाहतूक पोलिसांनी एका युवकाच्या वाहनावर शहरात एक मोठी चर्चा रंगली आहे. वाहतूक पोलिसांनी एका युवकाच्या वाहनावर इन्शुरन्स कालबाह्य झाल्याचे दंडात्मक कारवाई केली. मात्र याचवेळी त्या युवकाने पोलिसांनाच नियमांचे पालन का करत नाही असा सरळ प्रश्न विचारला. मिळालेल्या माहितीनुसार कारवाई दरम्यान युवकाने शेजारी उभी असलेली एक पोलीस कॉन्स्टेबलची गाडी पाहिली. त्याने लक्षात आणून दिले की त्या वाहनाचे इन्शुरन्स कालबाह्य झाले होते आणि I N D number plate देखील नव्हते. पण पोलिसांच्या वाहनावर नियमभंग असताना दंड का नाही असा प्रश्न युवकाने उपस्थित केला. या तक्रारीनंतर वाहतूक शाखेच्या अधिकाऱ्यांनी तत्काळ संबंधित पोलीस कर्मचाऱ्याच्या वाहनावर ऑनलाईन पद्धतीने रुपये पंचवीसशेचा दंड आकारला. युवकाने संपूर्ण प्रकार मोबाईल कॅमेऱ्यात रेकॉर्ड केला असून हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. या घटनेनंतर नागरिकांमध्ये चर्चा सुरू झाली आहे की कायदा सर्वांसाठी समान असला पाहिजे, मग तो सामान्य नागरिक असो किंवा पोलीस कर्मचारी. युवकाचे म्हणणे ऐकून वाहतूक शाखेने तात्काळ कारवाई केल्यामुळे त्यांच्या प्रामाणिकतेचेही कौतुक होत आहे. वाहतूक विभागाने नागरिकांना आपल्या वाहनांचे इन्शुरन्स, फिटनेस आणि I N D number plate वेळेत अद्ययावत ठेवण्याचे आवाहन केले आहे, जेणेकरून अनावश्यक दंड टाळता येईल आणि सुरक्षित वाहन चालन करता येईल.
सध्या मी अ, पाणीटकीच्या अलीकडे अ, हा चौक आहे. आता सध्याला माझी गाडीची इन्शुरन्स संपलेला आहे, मान्य आहे. ऑनलाईन मारलेत, फाईन मारलेत. आणि सध्याला यांचे साहेबांचे नाव काय, प्रकाश राठोड सर. आणि आणि चला सर माझ्यासोबत.
काय झालं? हा चल. ही गाडी ही गाडी कोणाची आहे?
त्या गाडीचं तुम्ही मान फाईन मारली पाहिजे. हा गाडी माझी मित्राची, माझी लायसन आहे माझ्याकडे, सर्वच आहे.
ही गाडी कोणाची? अरे मग
फक्त माझी इन्शुरन्स इन्शुरन्स संपलेला आहे, त्याची तुम्ही फाईन मारले, बरोबर आहे. चला सर तिकडे त्या गाडी त्या गाडीचे
हा व्हिडिओ
हां चला सर. आता मी तिथं अ, तिथून पाठीमाग अ, पाठलाग करत आलेलो आहे.
कोणाचा?
ते गाडी साहेबांचं आहे, पोलीस हवालदार त्यांचे थांबलेले आहेत पोलीस. तुम्ही फाईन मारा सर, माझ्यासमोर फाईन मारा तिथे.
हा.
I N D number plate आहे का त्या गाडीची?
नाही नाही.
हां, मग मारायला पाहिजे सर तुम्ही.
त्याला बंधन मारणार.
मारा की सर, मारायलाच पाहिजे सर.
शंभर टक्के. अरे मारणार मारणार मारणार. काय हे शंभर टक्के.
सल्यूट करणार सर मी शंभर टक्के गाडीचे.
ए ती गाडी कोणाची ती खात्री करू, थांबा.
शंभर टक्के इथं.
ए
हा करा सर, करा करा.
ए इकडे त्याला पण शंभर टक्के मारू.
हा शंभर टक्के सर, मी सल्यूट करेन. मी महाराष्ट्राचा कलाकार आहे, अ, जोडमोठे फेटेवाले. शंभर टक्के तुमचा व्हिडिओ शंभर टक्के तुम्हाला मान देण्यात येईल.
शंभर टक्के मारणार त्यांना, काळजी करू नका.
हा हा.
या ए पोलीस.
I N D number plate नाही आहे. मी हां, गेंटल चौकपासून मी पाठलाग करत माझी गाडी साईडला गेले मी तिथं, मला माहीत नाही माझ्या मित्राची गाडी आहे.
त्याला दंड मारू आपण.
मान्य करतो मी, यांचं इन्शुरन्स संपले, मारले तुम्ही फाईन, काय विषय नाही. साहेब, तुमचं नाव काय? हां, बोला सर, फाईन करा तुम्ही.
फाईन करणार तुम्ही, तुम्ही चेक करा त्याच्यावर. फाईन करणार आहे दादा.
I N D number plate कुठे आहे सर?
अरे नाही, मग फाईन करणार की.
I N D number plate कुठे आहे का sir? I N D number plate समजा मी एक प्रश्न विचारतो तुम्हाला, जर माझी गाडीची I N D number plate नसेल तर तुम्ही फाईन मारला असता का नसता सर?
नाही नाही, अजून
कशाला मारलं नसता सर? कशाला मारलं नसता?
अजून एक महिना
आमच्या वडिलांची गाडी H F deluxe M S तेरा.
insurance आहे का? इन्शुरन्स आहे का?
हा, आता हा आता बघा सर, तुम्ही मी साम मी समजलेलं आहे, व्हिडिओमध्ये पूर्णपणे आहे, मी चेक करेन.
हा, गाडी कोणाच्या नावावर आहे तुमच्या?
कुठल्या?
तुमच्या गाडी कोणाच्या नावावर आहे?
माझी गाडी माझी मित्राची आहे, सांगतो ऐका. हां, मी काय, हां, माझ्याकडे लायसन पण आहे, सर्व पण आहे.
हा, पण इन्शुरन्स आहे का?
वाटल्यास तुम्हाला मोजून इन्शुरन्स संपलेलं तुम्ही फाईन मारले की मी कुठं तुम्हाला काय बोललोय का सर?
इन्शुरन्स आहे का?
जर हा विषय मी तुम्हाला काही उद्धटपणा बोललेला आहे, जे काय आहे कान कायदे कानुनी करू सर आपण.
कोणाच्या?
व्हिडिओ मी बंद करणार नाही सर. तुम्ही तुम्ही मला फाईन मारला तर शंभर मान्य मला, मी काहीच वाईट वागेना, उद्धटपणे पण वागेना.
करू नको बाळा, तू करू नको.
I N D number plate नाही या आणि इन्शुरन्स संपलेले आहे, सरांनी स्वतःहून बोललेले आहेत. मला पण तुम्ही फाईन मारले, सरांचं पण जे पण कानून असेल ते कानून करा.
अरे
आपले समोर आहे ना इकडे फाईन, आता तुम्ही मारायलाच पाहिजे सर.
त्यांना पण मारणार
माझी इन्स्टाची I D आहे सर, व्हायरल मारा सर फाईन.
हा, हॅलो, बोला.
मार, फाईन तर मारणार आहे.
डबल स्टार वाले I P C sir दिसून येत मला इथे.
हा हा, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
मारा सर, बघू काय कुठले कुठले तुम्ही हे करताय.
हा, आज बोलतोय फंदाटवाडी.
एच आर सी नंबर अजून लागू नाही, ते इन्शुरन्सचा मारणार त्यांना.
हां, ते हे आर सी बुक नाही आहे पप्पाचं, वडील वारलेत माझे.
हो ठीक आहे, ते तुमचं कारण सांगा ते नंतर की ती
नाही नाही, मी ड्युटीला आहे सर, तिथं तुम्हाला कोण आहे वडील असतात त्यांना ते तिथं पाणी टाकी आहे ना.
किती रुपयाचा फाईन बसला सर?
अरे अजून थांब ना, अजून प्रोसेस असते.
हां हां नाही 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 का हां, बरं बरं सर.
तुम्हाला प- ह्याच्यात दाखवलं जातं.
तुम्ही जनरल कडनं आहे? बारा म्हणजे एक वाजेपर्यंत आहे.
नियम हा सर्वांनाच लागू झाला पाहिजे सर, साधारण व्यक्तीपासून जे हा धारणा झाला पाहिजे.
शंभर टक्के, शंभर टक्के.
आपण पण सोलापुरात राहतो, जनता पण सोलापुरात राहतात.
हे बघ, हे आता इन्शुरन्स दोन हजार पाचशे रुपये नंबर प्लेट, बरोबर, अडीच हजार दंड आहे.
थांबा सर.
फोटो काढून देऊ नका.
ओके, हां, फोटो नाही, व्हिडिओ व्हिडिओ म्हणजे जनतेला कळायला
ते नाही नाही काढू दे, काढ.
नाही नाही, तुमच्या गाडीला पण फोटो काढून मारा, जनतेला टाकल्या म्हणून टाका.
पाहिजे ना की का
हम्म.
अरे, हे जे पावती मिळते. हां, अडीच हजार दंड आजच्या तारखेला. प्रिंट बी निघते.
हां, thank you.
तुम्हाला नाही.
Thank you. नाही, मला नाही, व्हिडिओ दाखवतो.
हां, मग तुम्ही हा का घाललाय?
हां, thank you so much.
चला, हां, चला.
ओके, चला.